नमस्कार लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा होणार आहेत त्या संदर्भात मोठी बातमी समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की लाडक्या बहिणींना 3000 रुपये कधी जमा आहे, तुमचे नाव यादीत आलेलं आहे का, संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुंबई ऑक्टोबर 2025 पासून राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती सध्या महिलांमध्ये सर्वाधिक चर्चेत आलेली आहे आणि या योजनेत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. सरकारने आता eKYC प्रक्रिया सुरू केलेली आहे जी लाभार्थ्यांसाठी अनिवार्य आहे. चला तर पाहूया eKYC कशी करायची आहे, यादीत नाव कसं तपासायचं आणि कोणती कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. बघा, तर तुम्हाला सांगतो मी. तसेच पुढे बघा, महत्त्वाच्या ज्या टॉप बातम्या आहेत त्या आपण बघणार आहोत. अफगाणिस्तानमध्ये असणाऱ्या 129 भारतीय व इतर प्रवाशांना घेऊन एअर इंडियाचं विमान भारतात दाखल झालं आहे. यात AF 244 या विमानानं काबूल विमानतळावर बिकट परिस्थिती असताना उड्डाण केलेले आहे. यात एअर इंडियाच्या विमानात अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर येथील श्वेता शंके ही हवाई सुंदरी सहभागी होती. तिने समर्थपणे संपूर्ण परिस्थिती हाताळत जीवाची पर्वा न करता प्रवाशांना धैर्याने मार्गदर्शन करत 129 भारतीयांना मायदेशी आणलेलं आहे. श्वेता शंकेच्या या कामगिरीचं सध्या देशात कौतुक आहे केलं जात आहे आणि तिच्या आई वडिलांनाही श्वेताचा सार्थ अभिमान वाटतोय. बघा, अफगाणिस्तानमध्ये एअर इंडियाचं विमान कोसळलं. विमान बघा पोहोचत असताना तसेच विमानाला लँडिंग करून दिलं जात असताना मात्र काही वेळेवर हे विमान काबूलच्या एअरपोर्टवर उतरलं. तसेच पुढे बघा महत्त्वाची बातमी, आज राज्यभरात पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. आज राज्यभरात जोरदार पावसाच्या सरी कोसळणार आहेत. मुंबई पुण्यासह कुठे आहे अलर्ट आणि थंडी कधी सुरू होणार, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत हवामान विभागाचा अंदाज. तर बघा, व्हिडिओला पूर्ण बघायचं आहे. बघू शकता, हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 4 दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर कायम राहणार आहे. बघा, तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस येणार आहे संपूर्ण माहिती बघणार आहोत. गेल्या 3 ते 4 दिवसापासून पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आणि कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भ सर्वीकडे पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण असून हवेतील आर्द्रता वाढली आहे. काढणीच्या आलेल्या पीक पाण्याच्या भिजत असल्याने शेतकऱ्यांचे पुन्हा एकदा नुकसान होत आहे. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 4 दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ इथं बघू शकता. तसेच पुढे बघा, थंडीला तुमची सुरुवात कधी होणार आहे.
थंडीला सुरुवात कधी होणार आहे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. खरं तर दीपावलीपासूनच म्हणजे दिवाळीपासूनच तुमच्या देशभरात हवेत हलका गारवा जाणवू लागतो. मात्र यावर्षी नैऋत्य मान्सूनने उशिरा घेतलेली माघार, शक्ती चक्रीवादळामुळे झालेला जो तुमचा अवकाळी पाऊस आहे आता पुन्हा तयार होत आहेत. असलेला कमी दाबाचा पट्टा सगळ्यात परिणाम हवामान विभागावर झालेला. अजूनही कमी दाबाचे पट्टे नव्याने तयार होणार चक्रीवादळ यांचा परिणाम म्हणून राज्यभरात पावसाला पोषक वातावरण, त्यामुळे आर्द्रता वाढलेली आहे. तसेच पुढे बघा कोणत्या कोणत्या जिल्ह्यात हवामान विभागाचा अंदाज आणि कुठे कुठे पाऊस येऊ शकतो. आजच्या लेटेस्ट बातम्या बघा. तर हवामान तज्ज्ञ मयुरेश प्रभुणे यांनी दिलेल्या माहितीनुसार नोव्हेंबरच्या सुरुवातीला या दोन्ही कमी दाबांच्या क्षेत्रांची तीव्रता कमी होईल. त्यानंतर राज्यात हवामान कोरडं होण्यास सुरुवात होईल. बघा पुढे बघा, पुढील 4 दिवस जे आहेत ते पुढील 4 दिवस कुठे काय इशारे आहेत पुढे बघू शकता. 26 ऑक्टोबर पुणे, मुंबई, पालघर, रायगड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, पुणे नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, सोलापूर, धाराशिव आणि जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अमरावती, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात येलो अलर्ट, म्हणजे तुम्हाला या जिल्ह्यांमध्ये पावसाचं वातावरण तयार होणार आहे. बघा पुढील 27 ऑक्टोबर बघा, 27 ऑक्टोबर पुढील हवामान विभागाचा अंदाज. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात येलो अलर्ट. उर्वरित जिल्ह्यात राज्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. तसेच पुढे बघू शकता महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. बघा 28 ऑक्टोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, बीड व संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट. उर्वरित सर्व जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता. 29 ऑक्टोबरला संपूर्ण विदर्भात, संपूर्ण जे विदर्भ आहे, संपूर्ण विदर्भामध्ये जो 29 ऑक्टोबरला जो पाऊस आहे तो येणार आहे. त्यात संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट. मराठवाड्यातील नांदेड तर कोकणात रत्नागिरी, विदर्भ, कोल्हापूर याला येलो अलर्ट. तर बघा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघलेली आहे. ज्यांना ज्यांना काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लवकरच लाडक्या बहिणींना 3000 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. 3-3 हजार रुपये जे आहेत ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ही जमा होणार आहेत. सर्वात मोठी गुड न्यूज लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.